नमस्कार, आपण पाहत आहात Indian Times News.
जागेचं वाटप आणि ह्यावर अजून ठरतंय, पण मी माझी भूमिका स्पष्ट केली.
सोलापूर
काँग्रेस पक्षाचा एकनिष्ठ असलेला एक कार्यकर्ता, आम आमचा शेवटी विजय महाविकास आघाडीच्या जास्तीत जास्त जागा सोलापुरात जिल्ह्यात आल्या पाहिजेत, हा आमचा ध्येय आहे.
म्हणजे आता अकरा
काँग्रेस पक्षाचा एकनिष्ठ असलेला एक कार्यकर्ता ती जागा लढणार.
काँग्रेसच म्हणणार का म्हणजे म्हणजे महाविकास आघाडीनंतर दुसरे कोणत्या म्हणजे ब्रह्मास्त्र
इंडिया सहकारी पक्ष सुद्धा मागतायत.
जागेचं वाटप आणि ह्यावर अजून ठरतंय, पण मी माझी भूमिका स्पष्ट केली.
सोलापूर म्हणजे अकरा विधानसभा मतदारसंघ जे आहे, काँग्रेसला किती मिळणार? कारण तुम्ही परवा एका मिटिंगमध्ये आहे, काँग्रेसच्या बैठकीमध्ये सहा जागांवर तुम्ही मागणी केली.
बघा, आम्ही सगळे तिघ जण, सगळे वरिष्ठ नेते एकत्र बसून व्यवस्थितरित्या व्यवस्थितरित्या काही भांडणं न होता, काही न होता, काही आर्ग्युमेंट्स न होता जागेच्या वाटपाबद्दल चर्चा होणार आहे आणि त्या पद्धतीतच ह्या वाटप सगळ्यांना आम आमचा शेवटी विजय महाविकास आघाडीच्या जास्तीत जास्त जागा सोलापुरात जिल्ह्यात आल्या पाहिजेत, हा आमचा ध्येय आहे.
म्हणजे आता अकरापैकी किती टार्गेट ठेवलं?
तुम्हाला लवकरच कळेल.
जिल्ह्यात.
Indian Times News.